पावसाळ्यातील फेसाळणारे धबधबे हे पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतात. ratnagiri जवळच्या पानवळ इथे एकाच धबधब्यामधून तीन धबधबे प्रवाहित झालेले आहेत आणि याच नयनरम्य वातावरणामध्ये पर्यटक आनंद लुटतायत. रविवारच्या सुट्टीच्या दिवशी पर्यटकांची या धबधब्यांना पसंती पाहायला मिळते. शंभर ते दीडशे फुटांवरून कोसळणाऱ्या या पानवळ धबधब्याच्या ठिकाणी सध्या ही गर्दी झालेली आहे आणि हा धबधबा अत्यंत सुरक्षित मानला गेला आहे. या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण.
पावसाळ्यामध्ये कोकणातलं निसर्ग सौंदर्य अधिकच बहरून जातं. त्यातच आज रविवारचा दिवस आणि याच रविवारच्या दिवशी पर्यटक असेल त्याच पद्धतीने तरुणाई ही ratnagiriमधील जे धबधबे आहेत त्या धबधब्यांवर फुल टू एन्जॉयमेंट करताना दिसून येत आहेत. आपण आता सध्या पानवलच्या या धबधब्यावर आणि हा जवळपास शंभर मीटरवरून कोसळणारा हा धबधबा या ठिकाणी एन्जॉयमेंट करण्यासाठी ही तरुणाई देखील आलेली आहे. जवळपास एकाच धबधब्यापासून तीन धबधबे या ठिकाणी निर्माण झालेले आहे, त्यामुळे ते अधिकच फुलून आणि मनमोहक दृश्य आपल्याला सध्या दृश्यामधून पाहायला मिळत आहे. आपण एकंदरीत जर पाहिलं तर तरुणाई मोठ्या संख्येने या ठिकाणी एन्जॉयमेंट करण्यासाठी आलेले असेच काही तरुण आपल्या सोबत आहेत. मित्रा, काय सांगशील, आज रविवारचा दिवस आहे आणि फुल टू एन्जॉयमेंट या पानवलच्या धबधबा करताना दिसतोय.
हो नक्कीच, आम्ही खास करून आम्ही मुंबईवरून खास आज गटारी आपण बोलतो गटारी अमावस्या, तर जसं आपण गटारी सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही ते ratnagiri जिल्ह्यामध्ये पानवल हे गाव आहे आणि पानवलचा आपण जर धबधबा बघितला असता तर खूप सेफ्टी आहे आणि सेफ्टीसाठी तुम्ही पानवलच्या धबधब्यात तुम्ही येऊ शकता आणि एकदा लहानापासून लेडीज पर्यंत सगळे तुम्ही या या धबधब्याखाली तुम्ही वावरू शकता.
नक्कीच आपण पाहिलं दृश्यातून या ठिकाणी तर जे लहान मुलं देखील आहेत ते सुद्धा या ठिकाणी एन्जॉयमेंट करताना दिसत आहे आणि पूर्णपणे सुरक्षित असणाऱ्या धबधब्यावर आज रविवारच्या दिवशी ही तरुणाई एन्जॉयमेंट करताना दिसते. आपण जर पाहिलं तर फेसाळणारा हा धबधबा या ठिकाणी सर्व जणांचं या ठिकाणी पर्यटकांचं हे आकर्षणाचा केंद्रबिंदू या ठिकाणी दिसून येत आहे आणि पर्यटक मोठ्या संख्येने सध्या पावसाळ्यामध्ये या धबधब्यांना भेटी देताना या ठिकाणी दिसून येत आहे. आपण जर दृश्यातून पाहिलं तर हे फेसाळणारे धबधबे हे पावसाळ्यामध्ये अधिकच या ठिकाणी कोकणचं जे निसर्ग सौंदर्य आहे ते भरून टाकतात आणि त्यामुळे आता कोकणामध्ये एकंदरीत आपण पाहिलं तर आज रविवारच्या दिवशी ही तरुणाई फुल टू एन्जॉयमेंट करताना आपल्याला दिसून येत आहे. राजन चव्हाण, pudhari news, Panvel, Ratnagiri.